नमस्कार, मी इंजिनिअर गणेश शिंदे, महाराष्ट्रातील प्रसिद्ध रिअल इस्टेट सल्लागार आणि जमिनीच्या कायदेशीर परवानग्यांचा तज्ज्ञ. गेल्या 25 वर्षापासून मी बिनशेती परवानगी, बांधकाम परवानगी, भूखंड एकत्रीकरण, उपविभागणी, झोन बदल आणि जमीन विकास विषयक शासन स्तरावरील सर्व कायदेशीर मंजुरी जलद गतीने मिळवून देतो. नगररचना विभागाकडून संपूर्ण राज्यासाठी मान्यताप्राप्त लायसनधारक इंजिनियर म्हणून मी काम करतो. तुमच्या जमिनीचा जास्तीत जास्त फायदा मिळावा त्यासाठी योग्य नियोजन आणि कायदेशीर प्रक्रिया जलद आणि पारदर्शकपणे पूर्ण करणे गरजेचे आहे. तुमच्या जमिनीचा योग्य विकास कसा करावा? फक्त परवानगीच मिळवणे नव्हे, तर योग्य नियोजन करून विक्रीयोग्य क्षेत्र वाढवणे, झोन बदल, रस्ते स्थानांतरण, आरक्षण हटवणे आणि अधिकचा मोबदला मिळवण्यासाठी तांत्रिक मार्गदर्शन मिळवा. फसव्या एजंट्स आणि चुकीच्या सल्ल्यापासून सावध राहा. मी फक्त वचनच देत नाही, जबाबदारी स्वीकारतो. तुमच्या प्रकल्पासाठी विश्वासार्ह मार्गदर्शन हवे आहे? अजून वेळ घालू नका. त्वरित संपर्क साधा आणि तुमच्या प्रकल्पासाठी आजच योग्य सल्ला मिळवा.